ipl 2025 3 june तारीख लक्षात ठेवा, कारण उद्या होणार आहे ipl 2025ची फायनल महासंग्राम, जी RCB आणि पंजाब किंग्स यांच्यामध्ये होणार. हा जो IPLचा सीझन आहे तो स्पेशल ठरणार आहे, कारण IPLला मिळणार आहे नवीन चॅम्पियन. RCB किंवा पंजाब किंग्स या दोघांनी आतापर्यंत IPL trophy जिंकलेली नाही आणि उद्या RCB किंवा पंजाब दोघांनाही चान्सेस आहेत फर्स्ट टाईम IPLची ट्रॉफी जिंकण्याची. त्याच्यामुळे IPLला मिळणार आहे नवीन आता दोघांचे इक्वल चान्सेस आहेत, कारण दोन्ही टीमने या सीझनमध्ये आपला बेस्ट परफॉर्मन्स दिलेला आहे. RCB असो किंवा पंजाब असो, दोघांनीही आपला बेस्ट परफॉर्मन्स या सीझनमध्ये दिलेला आहे. आता लास्ट टाईम जेव्हा पंजाब आणि RCB खेळले होते ते क्वालिफायर 1मध्ये ती मॅच वन सायडेड होती. RCBने पंजाबला खूप सहज हरवलं होतं, कारण पंजाब 101 रन्समध्ये ऑलआउट झाली होती. पण याच पंजाबने काल मुंबई इंडियन्सच्या अगेन्स्ट 203 रन्सचं टार्गेट चेस केलेलं आहे. त्याच्यामुळे या मॅचमध्ये त्यांची बॅटिंग चालली होती. आता RCBने याआधी 2009, 2011 आणि 2016 अशा 3 वेळेस फायनल खेळलेले आहे, पण तिन्ही वेळेस ते फायनल हरले होते. 2009ला ते डेक्कन चार्जर्सकडून हरले, 2011ला चेन्नई सुपर किंग्सकडून हरले आणि 2016ला सनरायझर्स हैदराबादकडून ते हरले होते. आणि पंजाब किंग्स याआधी फक्त एक वेळेस फायनल खेळली होती, ती म्हणजे 2014. 2014ला ते फायनल खेळले होते, पण KKRकडून ते हरले होते. आता RCBची टीम, यावेळेस जी RCBची टीम आहे ती एकदम बॅलन्स्ड आहे. त्यांच्या जवळपास सगळ्याच प्लेयरने यावेळेस कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. याआधी काय व्हायचं की RCB टीमचे सुपरस्टार असायचे, जसं कोहली असेल, डिव्हिलियर्स असेल किंवा मग ख्रिस गेल असेल, पण त्यांच्याकडे तशी टीम नव्हती की ज्यांची पूर्णच्या पूर्ण टीमचा परफॉर्मन्स चांगला असेल किंवा सगळेजण कॉन्ट्रीब्यूट करत, असं होत नव्हतं. यावेळेस RCBच्या टीमचे सगळेच सुपरस्टार आहेत, कारण सगळेच कॉन्ट्रीब्यूट करत आहेत. तर दुसरीकडे पंजाबची टीम या सीझनच्या आधीपर्यंत सगळ्यात खराब समजली जात होती, तिचा परफॉर्मन्स खूप खराब असायचा. पण या वर्षी या सीझनमध्ये यंग टीम आहे, पण श्रेयस अय्यर त्यांचा कॅप्टन, ज्या पद्धतीने श्रेयस अय्यरने कॅप्टन्सी केलेली आहे, आपल्या टीमकडून परफॉर्मन्स काढून घेतलेला आहे, तो पंजाबचा आतापर्यंतचा सगळ्यात बेस्ट परफॉर्मन्स आहे. त्याच्यामुळे यावेळेस दोन्ही टीमला इक्वल चान्सेस आहेत IPL trophy first time जिंकण्याचे. तुम्ही कोणाला सपोर्ट करत आहात? RCBला सपोर्ट करत आहात की पंजाबला सपोर्ट करत आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा.